नमस्कार मित्रांनो, मी vijay shelke आपल्या सगळ्यांचं इग्नाइट अकॅडमीवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, TET या संदर्भात आज आपण काही महत्त्वाच्या गोष्टीवरती चर्चा करणार आहे. बघा, शिक्षक पात्रता परीक्षा खरंच पास होणं अवघड आहे का? नाही मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं खूप खूप सोपं आहे आणि तुम्ही काही गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर तुम्ही आरामशीर यामध्ये तुम्ही सहजपणे पास होऊ शकता. आज आपण आजच्या सेशनच्या माध्यमातून बघणार नेमकं काय करायला पाहिजे, तुम्ही कोणत्या गोष्टीवरती फोकस करायला पाहिजे आणि कशा प्रकारे तुम्ही TET सहजपणे पास होऊ शकता. तर बघूया. बघा, TET pass होण्यासाठी जर जनरली ॲव्हरेज जर बघितला तर आपल्याला किती मार्क लागतात हे थोडंसं अगोदर ठरवणं गरजेचं आहे. TET परीक्षा पास होण्यासाठी तुम्हाला मिनिमम बघा सर्वसाधारण ओपन कॅन्डिडेटला 60% म्हणजे 90 गुण लागतात आणि जे उमेदवार कास्टमध्ये आहेत त्यांना 55% म्हणजे 83 गुण लागतात. हा मिनिमम क्रायटेरिया आहे. आणि आपली परीक्षा किती गुणांची, तर 150 गुणांची ही परीक्षा आहे. म्हणजे 150 पैकी 90 मार्क पाडायचे आहे किंवा 83 मार्क पाडायचे आहे. मग एवढं काय असतं मुलांना, नेमकं काय अवघड जातं, कशामुळे मुलं एवढे टेन्शन मध्ये असतात, सर आम्ही पासच नाही झालो आहोत, का पास नाही आलो, त्याचे कारण आहे कारण तुम्ही त्या गोष्टी प्रॉपर पद्धतीने बघितल्या नाही. जर तुम्ही सिलेबस प्रॉपर बघितला, तुम्ही सगळ्या गोष्टी प्रॉपर बघितल्या तर तुम्हाला सहजपणे लक्षात येईल. तर बघा, एकदा आपण विषय हा स्तर माहिती तुम्हाला, पेपर 1 प्राथमिकसाठी, पेपर 2 उच्च प्राथमिकसाठी, 6वी ते 8वी साठी आणि दोन्ही पेपर प्राथमिक ते उच्च प्राथमिकसाठी, म्हणजे अशा प्रकारे त्याचा क्रायटेरिया आहे. तुम्हाला कोणी पेपर 1 देतं, कोणी पेपर 2 देतं, कोणी पेपर 1 व 2 एकत्रित देतं. तर आपण बघूया नेमकं काय करावं लागेल तुम्हाला. तर बघा, इथं थोडं व्यवस्थित बघा, तुम्हाला कोणकोणते विषय आहे त्या विषयाची मांडणी, विषयाचा संदर्भ आपण थोडा घेऊया. बघा, आपल्याला जवळपास पेपर 1 चा विचार करूया. पहिल्यांदा आपण हा पेपर 1 चा विचार करता त्यामध्ये तुम्हाला 5 विषय आहेत. त्यामध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र 30 मार्कासाठी, मराठी 30 मार्कासाठी, इंग्रजी 30 मार्क, गणित 30 आणि परिसर अभ्यास नावाचा घटक आहे तो 30 मार्काला. टोटल 150 मार्काचा हा पॅटर्न आहे. मग आता जर तुम्ही व्यवस्थित प्रकारे जर बघितलं तर या विषयामध्ये आपल्याला मिनिमम किती मार्क पाडणं आवश्यक आहे. तर बघा, मिनिमम म्हणजे त्याला लिमिट नाहीये, तुम्ही किती पाडू शकता, पण तुम्ही जर ठरवलं या प्रत्येक विषयामध्ये 18-18 मार्क पाडायचं, किती मिनिमम 18-18 मार्क पाडायचं. सर इंग्रजीमध्ये 18 पडू शकत नाही, मान्य आहे, जर ठीक आहे, ज्यांचा अभ्यास कमी आहे त्यांना नाही पडू शकत. चला, इंग्रजीमधली आपण 15 केली इथे, बरोबर आहे, इंग्रजीमध्ये 15 केले, परंतु अदर विषयाचा विचार करता मराठीमध्ये तुम्हाला 18 नाही, मराठीमध्ये तुम्हाला 25 पर्यंत मार्क पडतात ना, मराठीमध्ये 25 मार्क पडतात. त्यानंतर बालमानसशास्त्र विषयामध्ये तुम्हाला 20 पर्यंत मार्क पडतात, इथपर्यंत मार्क पडू शकतात तुम्ही. जर अशा पद्धतीने जर विचार केला सर पडतात की यस, डेफिनेटली पडतात तुम्हाला, जर तुम्ही प्रॉपर वेनी अभ्यास केला तर. आणि तो काय काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्ही इथं किती बघा, 25, 5, 30, 40, 50, 60 मार्काची तयारी तुमची इथंच आहे. किती मार्काची? 60 मार्काची. इथं फक्त तुम्हाला किती 15 आणि 15 मार्क पाडायचे आहे. तर आता बघा, गणितामध्ये 15 मार्क पडू शकतात, परंतु परिसर अभ्यासमध्ये 15 नाही त्यापेक्षाही जास्त मार्क्स पडू शकतात तुम्हाला. का बरं? कारण हा विषय सर्वस्वी अवलंबून आहे शालेय पुस्तकावर. त्यावरती शालेय पुस्तक तुम्हाला ते पण सांगेल तुम्ही काय वाचायला पाहिजे या दिवसामध्ये, काय वाचायला पाहिजे, कारण पॅटर्न चेंज झाला, ओल्ड पॅटर्न आहे आणि ओल्ड पॅटर्न हा प्युअरली पाठ्यपुस्तकावरती अवलंबून आहे. म्हणजे तुम्ही जर या पद्धतीने गेला तर इथेही तुम्हाला आरामशीर तेवढे मार्क पडतात, आरामशीर पडतात तुम्हाला. मग तुम्हाला जर एवढेच कमी मार्कामध्ये पास होऊ शकतात, पास होणं खरंच अवघड आहे का? नाही, खूप सोपं आहे. फक्त एक स्ट्रॅटेजी ठरवणं गरजेचं आहे. हे मिनिमम सांगितले मी तुम्हाला, अशा याच्यापेक्षाही जास्त मार्क पडणारे विद्यार्थी आहे, खूप खूप विद्यार्थी आहे की ज्यांना 115, 120, 130 पर्यंत TET मध्ये मार्क आहे. फक्त प्रॉपर वेनी जाणं गरजेचं आहे. समजा हे झालं पेपर 1चं. पेपर 2 मध्ये जर विचार केला ना आपण तर इथं पास होणं तर फार अवघड आहे, सॉरी फार सोपं आहे. फार सोपं म्हणजे अत्यंत सोपा कार्यक्रम आहे. का बरं? कारण इथं तुम्हाला एकटा विषय सामाजिक शास्त्र हा 60 मार्कासाठी आहे, 60 मार्कासाठी. आणि बाकीचे बघितले आपण इंग्रजी, गणित, मराठी वगैरे, हे इंग्रजी, मराठी आणि आपला बालमानसशास्त्र ते 30-30 मार्काला येतात. म्हणजे ते 90 मार्क आणि हे 60 मार्क, अशा प्रकारे 150 मार्काचा इथं प्लॅन असतो तुमचा. आणि जर पेपर 2 मध्ये समजा ज्यांचं आर्ट्स आहे, त्यांचं ज्यांचं गणित विज्ञान आहे त्यांना हे दोन्ही विषय 60 मार्कासाठी आहेत. म्हणजे जर तुम्हाला या 60 पैकी 40-40 मार्क पडले तरी सुद्धा तुम्ही आरामशीर होता. आता सामाजिक शास्त्रामध्ये जर तुम्हाला 40 पाडायचे किंवा गणित विज्ञानामध्ये तुम्हाला 40 पाडायचे असेल तर काय करावं लागेल? हे मिनिमम सांगतो मी, याच्यापेक्षाही जास्त पडतात. काय करावं लागेल तुम्हाला? तर तुम्हाला एक गोष्ट आवर्जून करावी लागेल, महाराष्ट्र परीक्षा परिषद प्रश्न कशी विचारते याचा विचार करावा लागेल की नेमकं महाराष्ट्र परीक्षा परिषदेला अपेक्षित काय काय प्रश्न विचारते. तर महाराष्ट्र परीक्षा परिषद सगळ्यात जास्त प्रश्न विचारते ते कशावरती? पाठ्यपुस्तक, पाठ्यपुस्तकांवरती. या जे सामाजिक शास्त्राचे 60 प्रश्न आहे किंवा गणित विज्ञानचे जे दुसऱ्या पेपरसाठी 60 प्रश्न आहे ते प्युअरली सगळे अवलंबून असतात तुमच्या पाठ्यपुस्तकावर. पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला पेपर 2 साठी जरी विचार करत असाल तरी तुम्हाला 5वी ते 10वी पर्यंत जनरल पकडलं बरं का, 8वी पर्यंतच काहीतरी आहे तो, पण 10वी पर्यंत शालेय पुस्तक, ते पण कोणते? इथं काय इतिहास प्लस भूगोल प्लस नागरिक शास्त्र, ही तुम्हाला शालेय पुस्तकं वाचावं लागणार इथं तुम्हाला गरजेचं आहे. जर त्यांना ज्यांना सामाजिक शास्त्रासाठी सांगतोय, बरोबर, कोणता विषय? सामाजिक शास्त्र.
ज्यांना सामाजिक शास्त्रात चांगले मार्क घ्यायचे. याच्या बाहेरचा तुम्हाला प्रश्न सापडत नाही, पुस्तकं वाचावी लागणार, कारण स्ट्रॅटेजी आहे महाराष्ट्र परीक्षा परिषद प्रश्नपत्रिका सॉरी सगळे प्रश्न पुस्तकावरती विचारते. सेम गणितसाठी सुद्धा तसं आहे. गणित व विज्ञानसाठी तुम्हाला 5वी पासून 10वी पर्यंत विज्ञानाचे पुस्तकं वाचावं लागेल, विज्ञान. आणि गणितामध्ये पण लक्षात ठेवा, भूमिती हा प्रकार सुद्धा तुम्हाला आहे आणि भूमिती सर्वस्वी शालेवरती आहे, बीजगणित हा प्रकार पण आहे, अंकगणित पण आहे. जे तुमचं शालेय गणित आहे त्याच लेवलचे प्रश्न, काही प्रश्न ऍज it is तुमच्या पाठ्यपुस्तकातले असतात. 7वी 8वीच्या पुस्तकातले गणिताचे प्रश्न ऍज it is उचललेले आहेत. हे जेव्हा कळेल जेव्हा तुम्ही मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास कराल, बरोबर. हे झालं तुमचं गणित व विज्ञानसाठी. आता दुसरी गोष्ट तुम्हाला काय गरजेचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आता पहिलं काम करायचं काय, मागील प्रश्नपत्रिका. मागील प्रश्नपत्रिकांचा ज्याने अभ्यास केला व्यवस्थित त्याला काय वाचायचं आणि कशा प्रकारे पेपर असणार हे सगळं कळून येतं. प्रॉपर वेनी जर फक्त प्रश्नपत्रिका बघितल्या तर तुम्हाला काहीच अवघड नाहीये, कारण आपल्याला कळून येतं, कारण मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न पॅटर्न सेम आहे, फक्त प्रश्न बदललेले आहे, त्याच पॅटर्नला अनुषंगून दुसरा प्रश्न असतो. इतकं सोपं आहे. त्यामुळे PYQ चा अभ्यास आणि पुस्तकांचा अभ्यास करा, तुम्हाला TET सहजपणे पास होता येईल. बरं, आता दुसरी गोष्ट असं की सर एवढ्या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं होत नाहीये, मग काय करायला पाहिजे? तर मित्रांनो बेस्ट ऑप्शन सांगतो की या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याकडनं करून घेतो. आम्ही तुम्हाला जे पाहिजे, जे येतंय नेमकं तेच शिकवणार. आणि हा अनुभव आहे. आतापर्यंत ज्या मुलांना सांगितलं मी जे येतंय तेच करा, त्याच मुलांनी त्या पद्धतीने केलं ते TET pass आहेत. टेटला सुद्धा चांगला स्कोर आहे, खूप बेस्ट मेडिकल आहे. तर मित्रांनो यासाठी आपण बॅचेस चालू केल्या आहेत. पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, पेपर 1 व 2 ची एकत्रित गणित व विज्ञानची सेपरेटली असेल किंवा पेपर 2 मध्ये सामाजिक शास्त्राची सेपरेटली असेल, कोणतीही असू द्या, तुमच्यासाठी बॅचेस तयार ठेवलेले आपण. या बॅचेस तुमच्यासाठी उपलब्ध आहे. यांची फीज, यांची गोष्टी या संदर्भात बोलूयात आपण. बघा, न्यू बॅच चालू होती आपली, नवीन बॅच 11 मार्च पासून नवीन बॅच चालू होती आपली. एकदम फ्रेश बॅच असणार आहे, एकदम जो पॅटर्न आहे सध्याचा, आता जो चेंजेस होणार आहे, जो ऑफलाईनचा पॅटर्न असणार आहे त्याच पद्धतीने ही बॅच असणार आहे. ओनली 2499 फीज आहे तुम्हाला, GST charges वगैरे लागणार, पण 2499 फीज आहे. या फीज मध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मी ज्या तुम्हाला सांगितल्या त्या विथ नोट्स, विथ सोबत तुम्हाला प्रॅक्टिस सेट पण मिळणार त्यामध्ये तुम्हाला.
आणि सगळ्या विषयाचे रेकॉर्डेड आणि लाईव्ह फॉर्मॅटमध्ये लेक्चर असणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला असणार, मागील प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण सुद्धा असणार आहे, कारण त्याच तुम्हाला सांगणार आहे की पुढे अभ्यास कसा करायचा. पेपर 1 साठी 2499, पेपर 2 साठी पण 2499 आणि दोन्ही पेपर जर एकत्रित घेत असाल तर 2799, सॉरी 2799 ही बॅचची फीज असणार आहे. अशा प्रकारच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना वाटतं मला जॉईन करायचंय, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती या बॅच आहे. इग्नाइट अकॅडमी ॲप घ्या, त्यावरती तुम्हाला बॅचेस दिसतील. आणि यापेक्षा आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर खाली नंबर स्क्रोल होता आपला 8888996116, यावरती कॉल मेसेज करा. तुमच्या ज्या पण समस्या असेल त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, त्यावरती आपण नक्कीच सोल्युशन काढूया. यासारखे आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला TET TET संदर्भात डिटेल्स माहिती मिळेल. ओके, थांबूया. Thank you, धन्यवाद, take care, all the best.